स्टील साहित्य खरेदीचे नऊ लाख नव्वद हजार रुपयांचे बिल देऊन देखील आपल्याला मिळाले नसल्याचे सांगून आठ परप्रांतीय कंपन्या आणि त्यांच्या एजंटने नागापूर एमआयडीसीतील जयश्री वायर कंपनीची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी जयश्री वायर कंपनीचे मॅनेजर सुनील लखमाजी शेळके, वय सत्तेचाळीस, राहणार पोलीस कॉलनी बोलेगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एजंट आणि आठ कंपन्यांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एजंट राजा तिवारी, राहणार रायपूर भिलाई छत्तीसगड, छत्तीसगडमधील विश्वकर्मा स्टील उद्योग private limited, Mahavir Ispat, Krishnam industries, Kiran enterprises, R V trading, mini industries, sun steel trading, Shri Durga steel traders या कंपन्यांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. सुनील शेळके हे मॅनेजर असलेल्या जयश्री वायर स्टील कंपनी राजा तिवारी याच्या मध्यस्थीने छत्तीसगडमधील आठ स्टील उत्पादित कंपन्यांकडून स्टील वायर आणि साहित्य खरेदी करत होते. त्यांनी खरेदी केलेल्या स्टील वायर आणि साहित्याचे एकूण नऊ लाख नव्वद हजार रुपये राजा तिवारी याला दिले. दरम्यान त्यांनी विश्वासघात करून नऊ लाख नव्वद हजार रुपये हडप केले. तसेच स्टील उत्पादित कंपन्यांनी देखील रोख रक्कम जयश्री वायर स्टील कंपनीच्या खात्यावर जमा न करता फसवणूक केली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास सहाय्यक फौजदार सुधीर क्षीरसागर करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.